नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आहोत आपण pandharpur मध्ये. तर pandharpur मधलं हे आहे इस्कॉन मंदिर. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. आता आपण या मंदिरामध्ये एंट्री करू इकडून. हे समोरच आहे श्रीकृष्ण मंदिर. मंदिरात एंट्री करता बरोबरच समोरच आहे ही बैलगाडी. खूपच सुंदर अशी ही बैलजोडी आहे आणि बैलगाडी आहे. या बैलगाडीत स्वामी प्रभुपाद विराजमान झालेले आहेत. आता इकडे जाऊ आपण chandrabhaga च्या घाटावर. हे इकडे असे विविध साहित्याचे दुकान आहेत. आता सगळ्यात पहिले जाऊ आपण घाटावर chandrabhaga च्या. हे समोर आहे हे रामानुजाचार्य द्वार आहे. आणि हे असे चार द्वार आहे तिकडे chandrabhaga च्या घाटावर जायसाठी. इकडून खूप सुंदर असं chandrabhaga नदीचं दृश्य दिसते. आणि हे समोरच आहे इकडे पुंडलिक मंदिर. तर मंडळी, इस्कॉन मंदिराकडून बनवण्यात आलेला हा घाट खूपच सुंदर आहे.
chandrabhaga च्या तटावरच आहे हे श्री chandrabhaga विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि श्री चैतन्य महाप्रभू पादुका मंदिर. तर चला जाऊ आपण मंदिरात. या इस्कॉन मंदिरात दुपारी 12 वाजतापासून महाप्रसादाला सुरुवात होते. चला आता आपण जाऊ महाप्रसादासाठी. इकडच्या साईडला हे बांधकाम चालू आहे. या ठिकाणी खूप असं भव्य मंदिर बनणार आहे. त्या मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी लावलेली आहे. आता आपण या मंदिरात महाप्रसाद घेतला. आता जाऊ आपण दर्शनासाठी. आधी पोटोबा मग विठोबा असं झालं आपलं. आता जाऊ मंदिरात दर्शनासाठी. लहान मुलासाठी हे खेळणे आहेत. हे इकडे समोर आहे मंदिराची गोशाळा. इकडे आहे चैतन्य महाप्रभू, नित्यानंद प्रभू आणि श्री विश्वरूप प्रभू यांच्या पादुका. तर आपण इकडे जाऊ पादुका दर्शनाकडे. इथं मंदिराच्या समोरच हे दोन गजराज आहेत. इकडे हे मंदिराचं खूप मोठं असं गेस्ट हाऊस आहे. पंढरपुरात आपण आले तर या ठिकाणी मुक्कामी राहू शकता. चला जाऊ आता मंदिरात.
हा आहे मंदिराचा सभामंडप. या मंदिराचा गाभारा दुपारी 12 वाजता बंद होतो, त्यामुळे आपल्याला गाभाऱ्यातील राधाकृष्ण मूर्तीचं दर्शन नाही झालं.
तर या ठिकाणी या अशा नवीन मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि हे असं जे मंदिर बनणार आहे याची हे चित्र स्वरूपात या ठिकाणी हे पोस्टर लावलेलं आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे 3 लाख चौरस फुटामध्ये हे बांधकाम आहे आणि या मंदिराची उंची असणार आहे 180 फूट. या इस्कॉन मंदिरामध्ये आपलं दर्शन झालं. मुख्य मंदिर जे आहे श्रीकृष्ण मंदिर ते बंद होतं, त्यामुळे तिकडे दर्शन करता नाही आलं. पण आजचा हा या इस्कॉन मंदिराचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.